ऍक्शन.
आता तर मामा देवाचं असतं, दिदीन ते घ्यायचं असतं.
गळ्यात घालते का पण?
नाही, पण साडी वगैरे घातल्या.
साडी वगैरे घातल्यावर.
चला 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 मग चला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज हरतालिकेचा उपवास आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि ताईंकडून हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा आज उपवास आहे, त्याच्यामुळं ना आज पूजेसाठी जे जे फळं लागतात ना ती फळं तया म्हणजे गोळा करण्यात आम्ही दोघीजण सकाळपासून व्यस्त आहे. म्हणजे आता हे बघा इथून शेतातनं जाऊन मकाचं कणीस आणलं की मकाचं कणीस लागतंच त्याच्यामुळं. आणि म्हणलं फळं पाहिजेत ना तर पेरूचं पण झाडं आहे आपल्यात, तर पेरूला पेरू भेटले, ताईंनी त्यांच्या झाडाचा पेरू आणून दिला, आपल्या झाडाची सीताफळं काढली. आणि पिंडीसाठी ना आमच्याकडं वाळू नव्हती, त्याच्यामुळे आम्ही ती खच असते ना त्याची मस्त अशी पिंड बनवली, फुलं वगैरे सगळी गोळा केली, खारी खोबरं ही सगळं काढलं. आणि आता आलोय बघा आम्ही आंबा घ्यायला. तर ही बघा इकडं आंब्याचं झाड तुम्ही बघताय, ह्याला भरपूर असं आंबं येतं आणि खाली पण तेवढंच पडले तर पिकलेलं आणि पक्ष्यांनी खाल्ल्यात. तर ही आंबं इतकं येतं ना भरपूर. तर ही आंबं कसं काय आहे तर ताई, ही आंब्याच्या बागेत आले बघा, आपल्या शेजारच्या आंब्याची बाग आहे या. म्हणलं व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला पण सांगावं आणि तुमची पण पूजा मांडून झाली का नाही ते पण विचारावं. तर सुवासनी बायकांना आज सगळ्यांना उपवास आहे, सगळी पूजा मांडतात हे करतात. इतकं आंबा आलेत ना, कसं काय हे आंबा येतं?
बारा महिन्याचा आंबा आहे.
बारा महिन्याचा आंबा आहे का? हे आपल्या शेजारच्या ताई आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ही आंबं खायच्या कामाचं नाही तर पण फक्त पूजेला मांडायला न्यायच्यात, कारण कच्चा आंबा येतं आणि कच्च्या बरोबर आंबट पण येतं, त्याच्यामुळं खायचं नाही. तर गरम लय व्हायला लागले बघा. आणि इकडं तर आहे ना इतका गुच्चा आहे ना, असं एकदम एकाच जागेवरती दहा बारा आंबा येतं. ही बघा किती येतं, बघितलं का किती आंबा येतं ही बघा. पण एकही पिकलेला नाही. आणि सगळं आंबं चेक करण्यासाठी आम्हाला लय वेळ लागेल पिकलेले आहेत का बघण्यासाठी, त्याच्यामुळं आम्ही काय बघणार नाही. आता जाणार आहे आणि राहिलेली पूजा मांडून घेणार आहे. तर चला एकामेकीच्या विचाराने चाललंय, काय काय लागतं काय काय नाही ते म्हणजे सगळं माहिती आहे, तरी पण काय विसरलं काय राहिलं काय घेतलं ते. तर तुम्हा सगळ्यांना अजून एकदा हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हरळे आणि आगाडा पण घ्यायचा आहे की अहो, ताईंनी तोला आंबा बाद झाला ना एकच, हा दोघींना दोन घ्या की मग.
इथं नाही आता बाहेर आहे. तुम्हाला
तर ताई तोडतात आता आंबा, आम्ही दोनच आंबा घेतो आणि घरी जातो. तर आता बघा मी आली आपल्या रानात, कारण आहे ना मला पाहिजे होते हरळी, आणि हरळी इथं आपल्या रानात इथं आहे बघा एवढ्यातच अशी. आणि इकडच्या साईडला ना हे आपला कांदा आहे, तर कांदा आता असा एवढा झाला आहे बघा खुरपल्यापासून. आणि इकडं दाजी ना इथं आंब्याची झाडं लावायची, त्याच्यामुळे इथं ही खड्डा घेतात. तर यांचं चाललंय आंब्याची झाडं लावायचं काम आणि मी आता पूजा मांडून घेणार आहे. आगाडा पण घेऊन आले आणि आता हराळी घेऊन जाते घरी.
ही बघा, ही ना एकवीस दुर्वा मी घेतलेत आता. आणि ही तर ही हरळी किती टवटवीत दिसते बघितलं का, हिला कितीतरी वेळा काढून टाकले तरी इतकी भारी आले. आणि ह्या साईडला ही कांदा आहे ना खुरपून ह्याला खायला पाणी डबल खुरपान केली, खायला पाणी केलं तरीसुद्धा त्याचं वरचं शेंड असं जळायला लागलं. तर इकडं दाजी हे आंबं लावण्यासाठी खड्डं घेतात व्यवस्थित बघून मापात. आणि इकडं मिरच्या लावलेल्या पूजाने दिलेल्या मिरच्या, याला फुलं आलेत बघा आता. तर मस्त अशा मिरच्या येत्या ही बघा. चला आता जाते घरी. इथं ही आपली सीताफळांची झाडं, यांना भरपूर अशी सीताफळं आलेत. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं ना एक छोटंसं घरटे आणि त्याच्यात आहेत ना तीन चिमणीची पिलेत. हे बघा छोटी छोटी आत्ताशी घरट्यातनं बाहेर निघायला शिकले ते, त्यांना काय उडता येत नाही अजून, तिथल्या तिथंच निघून बसतात. ए नको लय लांब जाऊ, पडशील खाली. कसं बघतंय, वाव कसलं भारी दिसतंय. तर चला आता जाते घरी. आली बघा आता मी घरी आणि बाहेर ना आले ना त्याच्यामुळे लय गरम व्हायला लागले, पण पूजा मांडून घ्यायची पडदिशी, त्याच्यामुळे ना म्हणलं तुम्हाला दाखवा की मी पिंड कशी काढली आणि पूजेसाठी काय काय घेतलंय ते बरोबर आहे का नाही ते तुम्ही नक्की सांगा, मी दाखवते. इथं बघा, इथं ना मी ही अशी पिंड बनवली आहे आणि इथं या साईडला ना आघाडी आणि हराळा ठेवला, इथं कणीस आहे, इथं कणसाचा तूर आहे, इथं पान आहे, फुल आहे आणि हे फुलं घेतलेत बघा मी. ही सीताफळ आणले आपल्या झाडाचं, इथं ही पेरू आहे इथं त्या ताईंनी आणून दिलेलं देवासाठी. आणि इथं ना चाफ्याची फुलं पण घेतलेत मी. इथं खारी, खोबरं, पान आणि इकडच्या साईडला आंबा. तर एवढं असं मी घेतलं. हे सगळे इथं मांडायचं. केळी पण आहे, केळी पण मांडायची, केळी काही इथं आणली नाही मी. तर याच्यात काहीतरी एक वस्तू कमी आहे असं वाटते मला, काहीतरी पाहिजे. तर ही अशीच असते का पूजा, पूजा पूर्ण मांडल्यावरती दाखवते. आता ना सगळी पूजा मांडून झालेली आहे बघा माझी आणि मी तुम्हाला दाखवते पूजा मांडलेली बरोबर आहे का नाही ते नक्की सांगा. मी अशा पद्धतीने पूजा मांडते प्रत्येक वर्षी. तर अगरबत्ती लावली ना तिचा धूर येतो या, मी दाखवते बघा. ही बघा पूजा मांडलेली आहे मी आणि इथं ना हरतालिकेची मूर्ती ठेवली, पूजा करायला बसली पिंडीची ती. आणि इथं ना कणीस कणसाचा तुरा, इथं खारी खोबरं हळकून आणि सुपारी पानावरती अशी मांडून घेतली. इथं केळी फुलं आणि काय म्हणतात ही आगाडा आणि हरळी आणि इकडच्या साईडला ही फळं अशी एवढी मांडून घेतले, जेवढी माझ्याकडे होते तेवढी. तर अशा पद्धतीने मी पूजा मांडली आणि अशीच मांडते बघा. थोडीशी रांगोळी पण इथं काढून घेतली अशी समोर बघा. अशा पद्धतीने मी पूजा मांडून घेतलेली आहे, बरोबर आहे का नाही ते नक्की सांगा कमेंट करून, कारण प्रत्येक वेळेस आहे ना मी अशीच पूजा मांडत असते दरवर्षी. याच्यात काय जास्त झालेलं असलं तरी कमेंट करून सांगा आणि काय कमी असेल तरी कमेंट करून सांगा. आणि ही बघा ही पूजा ना अशी दरवर्षी मी मांडते, जेवढं आहे ना जेवढी फळं भेटतील तेवढी मांडते. आणि ही खारी खोबरं ही वटीचा इडा ही मांडावंच लागतो असं म्हणतात आणि हरतालका ही अशी मांडते. तर अशा पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे, जेवढं आहे तेवढंच. तर चला आता फरायचं करून घ्यायचं, म्हणजे मी काहीच खाल्लेलं नाही. ही पेरू शिल्लक आहे बघा, त्या ताईंनी दोन पेरू आणून दिलेलं. आणि आत्ता आहे ना दाजींनी झाडं लावायला गेलं, तुम्हाला तर मगाशीच सांगितलं मी, दाजींनी जेवण वगैरे केलेलं आहे. स्वीटी पण गेले कॉलेजला.
आता घेतलंय बघा ताट, कारण आतमध्ये जाऊन अगं तसं नसतं मामा, देवाचं असतं, दिदीन ते घ्यायचं असतं.
याच्यात काय नाही पाहणार.
आता आतमध्ये जायचंय बघा, इकडे महादेवाचं मंदिर, इकडे पप्पा इथं आणि मम्मीने घेतलं आता ताट. तर चला आतमध्ये जाऊ. गंध लावा आता.
हा लावा लावा या
माझा नंबर नाही लागला.
<laughs>
आपल्या दोघांना तुमच्या दोघांना लावला बघा, मला लावायचं.
लावा लवकर.
तर बघा इथं किती पाणी आले आणि आम्ही गेल्या वेळेस आलतो ना तेव्हा लय खाली गेलतो, आता पूर्ण पाणी आलंय, समुद्रासारखं दिसतंय. आणि ही माझी बेस्टी. तर मम्मी गेली बघा पलीकडे आतमध्ये जायला, इकडं पप्पा इथं, इकडून तिकडून कुठून इथून येऊ का? हाय. अरे वा भारी वाटतंय. पंगत बसली. कुठे गेला पप्पा?
इथं इथं ये.
आता आम्ही आता आलोय बघा आणि इकडं मम्मीने आणलाय काय म्हणते त्याला,
हा मेल पान नारळ
इकडं पप्पा इथं. आणि आम्ही इथनं खाली वाकून आलोय बघा खालनं. तर इथं पाणी असतं पण सध्या नाही, ओलं ओलं आहे.
एक वर्षी इथं पाणी होत.
गेल्या वर्षी.
हा याच्यात पाणी होत.
महादेव नमः शिवाय. चला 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 चला
चला इकडं पिंड आहे महादेवाची.
चल चला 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 सगळ्यांना यायचं आणि चल चला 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 मग चला चल. लावा गणपतीला.
चला अगरबत्ती लाव. बघा पहिल्या पायरीवर पाणी आलंय आणि जवळजवळ मंदिराला नाही का मंदिराच्या आतमध्ये पण पाणी शिरतंय. किती भारी वाटतंय असं मंदिर.
फोटो घेऊ. ऍक्शन.
आता दर्शन वगैरे झालं बघा आणि इथं बसलोय आम्ही मस्त असा पाण्याचा आनंद लुटत बघत बसलोय. कशा लहऱ्या मारते पाणी, लय भारी वाटतंय बरं का, पण भीती वाटते जायला. दर्शन घेऊन आलो गंगा मातेचं हळदी कुंकू हे वाहून आणि आता प्रसाद घ्यायचा आहे. काय झालं तर ही बघा, ही आहे कात्रज आणि कंचन नगरी असं म्हणते तिथं याला. चिल्या बाळाची कथा झालेली इथंच आहे ती. काय माझा हे आवाज काय येतोय का नाही काय माहिती. मस्त असं साईडचा परिसर आहे बघा इथं. तर
मंदिर दाखवलं का?
यश.
चला आता प्रसाद घ्यायला जायचंय.
हा चला
बराच वेळ झाला इथं बसलोय आता.
चला चला प्रसाद घेऊ आता.
चला चला.
तू हातावरती मेहंदी कधी काढली?
चालत
हा
वर्गात मी काढली, हिनेच काढली वर्गात.
ही रात्री काढली, पण तू चला.
चला.
मम्मा चांगली का ती बघ ना, ती बघ ना, ती बघ ना, चांगली का?
वीसला एक कोणचं?
ती ती दाखवते ती.
हा चांगलं आहे की, घे की.
ती काढायचं
हा बघू इकडं घालते का कधी गळ्यात घालते का पण?
हे घेतलंय. नाही पण साडी वगैरे घातल्या.
साडी वगैरे घातल्यावर होय.
पांढरे देव नाही घेतली तिथे.